डब्ल्यू एस दाखले नाकारणाऱ्या तहसीलदारांचा, महसूल प्रशासनाचा, एजंटगिरी करणाऱ्या महसूल प्रशासनाचा, सर्वसामान्य विद्यार्थ्यांना त्रास देणाऱ्या महसूल प्रशासनाचा, तहसीलदार श्रीधर पाटील यांचा, तहसीलदार श्रीधर पाटील यांचा, विद्यार्थ्यांना वेठीस धरणाऱ्या तहसीलदार श्रीधर पाटील यांचा, विद्यार्थ्यांचा विजय असो.
सकल मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना मराठा समाज आणि आर्थिकदृष्ट्या मागास ई डब्ल्यू एस दाखले देण्यासाठी टाळाटाळ करणाऱ्या तहसीलदार श्रीधर पाटील यांना मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी आज जाब विचारला. तसेच महसूल विभागाच्या आडमुठ्या धोरणाविरोधात निषेधाच्या घोषणाही दिल्या. मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांच्या होणाऱ्या नुकसानीची जबाबदारी शासनाने घ्यावी अशी मागणी केली. सकल मराठा समाज अध्यक्ष सीताराम गावडे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार श्रीधर पाटील यांना जाब विचारण्यासाठी धडक दिली. तेव्हा मराठा समाजाच्या लोकांना आर्थिकदृष्ट्या मागास ई डब्ल्यू एस दाखले मिळू नये म्हणून तहसीलदार श्रीधर पाटील कार्यरत असल्याच्या तक्रारीही काही पालकांनी केल्या. यावेळी अध्यक्ष सीताराम गावडे यांनी आपल्याविरोधात उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करू असा इशारा देखील यावेळी दिला.
नाही, मी माहिती घेतो आणि देतो तुम्हाला.
सांगितलंय की तहसीलदार बेंचने ठरवलं असेल, त्यांचा तहसीलदारांचा एक ग्रुप आहे, त्या तहसीलदार बेंचने ठरवलेले अशा प्रकारचे दाखले द्यायचे नाही.
अहो, आमच्या महाराष्ट्रात दिले जात नाही साहेब, आज काय
त्यांच्याही ठरवलं असा कुठलाही आदेश आदेश नाहीये. जी जी मराठा मुलं सेवेपासून वंचित आहे त्यांना द्यायलाच पाहिजे,
बरं, तुमच्या जी आर साहेब, ते नको. तुम्ही म्हटलं तुमच्या तुमच्या
त्यांना तुम्ही द्यावाच लागणार.
तुम्ही लेखी लेखी लेखी
मताप्रमाणे जाऊया.
नाही, यांच्या मताप्रमाणे कशा
तुम्हाला तुमच्या शासनाचं नाही नाही
तुम्ही लेखी
शासनाचं परिपत्रक आहे ना काहीतरी,
परिपत्रक द्या आम्हाला की तुम्हाला काय हे
देतो.
साहेब, आमचं एक शेवटचं आहे, ज्यांनी दाखला घेतला नाही डबल, मग तो डबल
आलंय ते द्या.
त्याला दाखला द्यायलाच पाहिजे.
ज्यांनी घेतला त्यांना दाखला द्या ना.
त्या आधारे तुम्ही नाकारता ना, तो
तुम्ही अप्लाय करा, त्याच्यावर
हो, अप्लाय करा
आम्हाला जी आर द्या ना.
कायदा निर्णय घेतो.
सांगतो. तो असं कर, आव्हान कर, अप्लाय करून सांग, नाही झाला ना तर यांचा दर्जा दावा कर.
त्याच्या बघा,
तो
ठीक
जी मुलं मराठा दाखल्यापासून वंचित आहेत त्यांना एच बी आरक्षण मिळालंच पाहिजे.
अप्लाय करून सांगता काय तो.
तुम्ही काय अप्लाय करा,
आर्थिकदृष्ट्या दुर्बल वर्गातील
आम्ही साहेब तुम्हाला
अप्लाय करा, आपण निर्णय घेतो.
त्यांना मिळालं. दोन्ही तुम्ही मुलांचं नुकसान करू शकत नाही.
अप्लाय करतो त्या मुलांचं सगळ्यांचं, तुम्ही काढा, डबल नसेल त्याला देऊन टाका आणि त्यांचा ॲफिडेव्हिट घ्या.
तुम्ही अप्लाय करा, कोण वापस येईल काय निर्णय घेऊ.
हो चालेल ना, त्याला ॲफिडेव्हिट घ्या करून सांगते
हो नाही, ह्याच्यापूर्वी
अप्लाय
साहेब
ह्यांनी दिले किती ते कळून दे ना.
दिले दाखलाच नाहीये. मी तुमच्याकडे दाखला घेतला नाही, तुमच्याकडे तुमच्याकडे लावलेला दाखला आहे का साहेब?
शासनानं साहेब काय लिहिलंय, जी जात जी जात खुल्या प्रवर्गामध्ये येते, म्हणजे जी जात खुल्या प्रवर्गात येते याचा अर्थ ज्या ज्या जातीला ऑलरेडी आरक्षण आहे त्यांना देऊ नका असं स्पष्ट लिहिलेलं आहे.
मग मला एका आरक्षणाचा फायदा तुम्ही द्यायला पाहिजे.
तुम्ही शासनाकडून तसं परिपत्रक आणलं देऊ शकतो ना.
यावेळी सकल मराठा समाज सावंतवाडी तालुका अध्यक्ष सीताराम गावडे, माजी नगरसेवक विलास जाधव, खेमराज उर्फ बापगोड उत्तरकर, माजी सभापती प्रमोद सावंत, प्रमोद गावडे, तारकेश सावंत, राघोजी सावंत, उमाकांत वारंग, सतीश बागवे, लव लटम, सचिन सावंत, अजय सावंत, अमित परब, बंटी माटेकर, महादेव सावंत, राजेश नाईक, राजू तावडे, युक्ता सावंत, दिया सावंत, श्रीराम पवार, काका मांजरेकर, सचिन कृष्णा सावंत, संदीप सावंत, मनोज घाटकर, संजय लाड, सरपंच विजय गावडे, संतोष परब, समीर शिंदे, अंकुश गावडे, नारायण राणे, शिवदत्त घोगळे, विनायक गुरव, गुणाजी गावडे, अब्जू सावंत, महादेव राऊळ, नंदकुमार गावडे, कैलास परब, गंगाराम घाटकर, विजय पवार, रोहन चव्हाण, प्रशांत मोरजकर, सुभाष गावडे, सुधीर राऊळ, राकेश परब, विजय बांदेकर, गंगाराम राऊळ, सुहास कदम, ऋषी सावंत, कोमल गावडे, प्रियंका निर्गुण आदी उपस्थित होते. Bureau news, Konkan live breaking, Sawantwadi.
की काय तुमचे आजोबा होते की काय? मग लागला मरे कामाक आम्ही लागलो नाही.
आणि ते कोण सांगूच येत नाही.
ते सांगूचे ते म्हणले नको बाबा हो.
असं तुम्ही वन बाय वन सांगा.
असंच होणार नाही.
एक मराठा, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. मराठा एकजुटीचा विजय असो, मराठा एकजुटीचा विजय असो. कोण सांगतोय देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण सांगतोय देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. विद्यार्थ्यांना दाखले नाकारणाऱ्या महसूल प्रशासनाचा E W S E C B C दाखले नाकारणाऱ्या महसूल प्रशासनाचा मराठा एकजुटीचा.